आणि दुसरी गोष्ट म्हणजे बा army मध्ये भरती व्हायला काय काय प्रश्न विचारतात, ते प्रश्नाची तयारी करायची, नेमकं काय काय विचारतात. काही ऑप्टिकल घेतात, खड्ड्यातून उडी मारायची, उंच भिडून उडी मारायची, एखाद्या कमी जागेमधून निघून जायचं, म्हणजे कशा पद्धतीने करायचं ते तयारी करायची.
तुमच्या आई वडिलांनी पण तुम्हाला साथ दिली असेल ना सर?
हा, साथ दिली होती.
प्रेरणा दिली असेल.
आई, माझ्या वडिलांनी साथ दिली. वडिलांनी सांगितलं की इथं काही ठेवलेलं नाही, तू जा, बरं का, तुझा जो उद्देश आहे तू साध्य कर, इथं काही ठेवलेलं नाही, तुझं तुझं जीवन सुधरव.
प्रेरणा असावी घरांची तेव्हाच सक्सेस. सर, तुम्ही जेव्हा जॉईन झाले तेव्हा तुम्ही तुमच्या आईवडिलांचा आनंद शब्दात सांगू शकता सर?
त्यावेळेस कसं होतं माहिती आहे का, मिलिटरीत जायचं म्हणजे असं वाटायचं की हा गेला म्हणजे वापिस येतो का नाही, भीती होती, एक प्रकारची भीती होती.
सर, तुम्ही army मध्ये जाण्यासाठी किती वेळेस भरती केली होती?
पहिल्याच वेळेस भरती झालो मी सुरुवातीला, कारण मी ते सांगायचं म्हणजे मी 10वी पास झालो आणि 11वीला पुस्तक आणायचे म्हणून मी सिल्लोडला जायला निघालो औरंगाबादला. मला जायचं होतं औरंगाबादला. फक्त मी काय सांगितलं आईला, मी 11वीचे पुस्तक आणायला चाललो, पण मी भरतीसाठी जाणार आहे, फक्त तुला सांगतो, फक्त आईला सांगितलं, तू कोणाला सांगू नको. जर भरती झालो तर मी भरती होईल, नाही भरती झालो तर पुस्तक घेऊन येईल. तिकीट घेऊन मी औरंगाबादला गेलो आणि सकाळी तिथं पोलीस हेडक्वार्टरला आपल्या गावातले एक साहेब होते, त्यांच्याकडे थांबलो. रात्री मुक्कामाला जेवण केलं त्यांच्याकडे, सकाळी उठलो आणि भरतीला गेलो. मग त्यावेळेला 1 रुपयामध्ये घोडागाडी भेटायची, इथून तिथून भरती दप्तरला जायची. घोड्याचा तांगा होता, त्याच्या तांग्यात बसलो आणि तिकडे गेलो. मग तिथं सर्व मुलं होते भरती व्हायला. तिथलं पोलीस पाटला सर्टिफिकेट वगैरे जे होतं ते तेवढं जमा केलं आणि आम्हाला सांगितलं एका लाईनमध्ये उभे राहा तुम्ही. आणि आम्हाला त्यांनी एरिया दिला पळायला, इथपासून तिथपर्यंत जायचं आणि तिथून इथपर्यंत यायचं. सुरुवातीचे फक्त 5 लोक घेतले जाते पळायला. मग आम्हाला पळायला सोडलं. पळायला सोडल्याच्या नंतर मी पळायमध्ये फास्ट होतो, जाऊन नंबर घेऊन पहिल्या नंबरला मी पळून आलो. लगेच मला बाजूला घेतलं, तू पळ बाजूला गेलो.
आता ते 5 लोक बाजूला गेले. मग त्याच्यानंतर ते प्रोसेस असतात त्यांचे, डॉक्युमेंट, डोळे चेक करायचे, सर्व मेडिकल करायचं, सर्व हात पाय तिचे चांगले आहेत का नाही, तिची पीटी करायला लावायची, पायात फॉल्ट आहे का, हातात फॉल्ट आहे का, डोळ्यात फॉल्ट आहे का, ऐकायला येतं का, ते मग ते मेडिकलमध्ये येतं सर्व. अशा पद्धतीने करतात.